नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार असं कलिंगडाचं सरबत बनवणार आहोत किंवा याला ज्यूससुद्धा म्हणू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी कलिंगड कट करून घेतलेलं आहे, अशा लहान लहान तुकड्यांमध्ये ते कट केलेलं आहे आणि याच्यापासून आता आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. तर हे ज्यूसरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे लहान लहान तुकडे केलेले आहेत ते टाकून घेऊयात. तर पाहू शकता आपल्याला कलिंगड घेताना असं अगदी जे लाल बुंद आहे, लाल आहे तेच घ्यायचं आहे, म्हणजे जे ज्यूस बनवलं आहे त्याला कलर खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर घातलेली आहे. कलिंगड कितपत गोड आहे त्याच्यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस घेतलेला आहे छोटा 1 चमचा. याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, त्यामुळे खूप छान अशी चव येते. याच्याऐवजी तुम्ही काळं मीठसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता मी थोडंसुद्धा पाणी वगैरे घातलेलं नाही. अगोदर आपण असंच हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे खूप घट्टसर असं होतं, तर थोडंसं अगदी आपण अर्धा ग्लास असं आपल्याला याच्यामध्ये नंतर थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आपलं कलिंगडाचं ज्यूस तयार आहे. खूप छान होतं, दिसायलासुद्धा पाहू शकता अगदी लाल असा ह्याला नॅचरली रंग येतो जर आपण लाल रंगाचं घेतलं तर, आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतं. आता याच्यामध्ये काही बारीक कट केलेले कलिंगडाचे पीसेस घातलेले आहेत, ते पिताना खायला खूप छान लागतात. मस्त असं आपलं उन्हाळ्यामध्ये रिफ्रेश करणारं कलिंगडाचं सरबत किंवा ज्यूस म्हणू शकता हे तयार आहे. अगदी सोपं आहे, झटपट 2 मिनिटांमध्ये तयार होतं. तर ही रेसिपी, हे ज्यूस तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.